नमस्कार, Deccan News Today आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक रोजी नांदेड तहसील व नांदेड उपविभागीय अधिकारी महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लाखो कर्मचाऱ्यांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित मागण्या शासन स्तरावर विविध निवेदने, धरणे, आंदोलन, मोर्चे शासनास या गंभीर स्वरूपाच्या बाबींकडे लक्ष वेधावे म्हणून यापूर्वी वेळोवेळी करण्यात आले आहे. तथापि शासनाने वर्षानुवर्ष चालू असलेला लढा कर्मचाऱ्यांच्या हिताच्या बाबतीत कर्मचाऱ्यांना कोणताही न्याय दिलेला नाही. त्या अनुषंगाने सर्व महाराष्ट्र राज्यातील शासकीय निमशासकीय विविध विभागांच्या संघटना, मध्यवर्ती संघटना, महसूल कर्मचारी संघटना यांच्या वतीने शासनास दोन महिन्यापूर्वीच निवेदन देऊन आंदोलनाची सूचना देण्यात आलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत शासनाने कोणतीही भूमिका स्पष्ट केली नसल्यामुळे संपूर्ण राज्यातील कर्मचारी दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण राज्यात कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याची सूचना शासनास सादर करणे त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज बारा सात दोन हजार चोवीस महसूल कर्मचारी संघटना सर्व महाराष्ट्रातील महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने लेखणी बंद आंदोलन विविध महसूल कार्यालयांमध्ये महाराष्ट्र राज्यभर चालू करत आहेत. त्या अनुषंगाने नांदेड तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या वतीने लेखणी बंद आंदोलन करून शासनास विनंती करण्यात येते की महाराष्ट्र राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचारी यांच्या मागण्यांबाबत ठोस निर्णय घेऊन त्यांना न्याय द्यावा असे आंदोलन करणार आहे. श्री व्यंकटेश बनसोडे, श्री बालाजी नखाते, श्री डोणगावकर, श्री पिंटू सपकाळ, श्री दोनतेवार, श्री चौथे, श्री राठोड, श्री मंगनाळे, श्रीमती गंगा सूर्यवंशी, श्रीमती सुनीता परवडवाड, श्रीमती रंजना दमकोंडवा, श्रीमती गायकवाड यांच्यासह सर्व कर्मचारी यांचा सहभाग आंदोलनात होता. पाहूया यात त्यांचे म्हणणे काय. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
महसूल कर्मचारी संघटनेचा हा संप आहे. त्या संपामध्ये शासना शासन स्तरावर आकृतीबंध वाढ वाढवण्यासाठी तसेच नियमित पदोन्नती देण्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी हा संप पुकारलेला आहे. या या संपामध्ये एस डी ओ कार्यालय, उपविभागीय कार्यालय नांदेड, तहसील कार्यालय नांदेड येथील माझे सर्व कर्मचारी व बंधू भगिनींचा समावेश आहे. शासन स्तरावर त्वरित कर्मचाऱ्यांच्या मागण्या मा मंजूर व्हाव्या यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे. तर शासनाने आमची मागणी मंजूर करावी ही विनंती.
ओके. हां, घ्या.
महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय कर्मचारी यांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत राज्य शासनास वेळोवेळी निवेदने देऊन या बाबतीत शा कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत गंभीरतेपूर्वक निवेदने देऊन मा मागणी करण्यात आलेली आहे. परंतु शासनाने कर्मचाऱ्यांच्या हिताच्या जिव्हाळ्याच्या ज्या मागण्या आहे त्या बाबतीत अद्यापपर्यंत कोणताही ठोस शासन निर्णय घेतलेला नाही. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी संघटना, मध्यवर्ती कर्मचारी संघटना, इतर विभागाच्या कर्मचारी संघटनामध्ये या यांनी शासनाला हे जे आंदोलन होणार आहे या बाबतीत दोन महिन्यापूर्वी निवेदन देऊन या आंदोलनाची माहिती देण्यात आलेली आहे. त्या आंदोलनाचा आज लेखणी बंद आंदोलनाचा टप्पा आज रोजी पूर्ण करणार आहे आणि दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीसपासून बेमुदत संप सर्व महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी निमशासकीय कर्मचारी अवलंबणार आहे. तत्पूर्वी शासनानं या बाबतीत ठोस निर्णय घ्यावा या बाबतीतली कर्मचाऱ्यांच्या वतीने शासनास विनंती आहे.